नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी स्वधर्मू एक आहे, तो सर्वथा त्याज्य नोहे, मन तरिजेल काय पाहे कृपाळूपणे. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 182. गीतेचा सारा दुसरा अध्याय हा अध्यात्मातील गहन सिद्धांत आहे. आरंभीच असा भाग आला तर तो समजून घेणं सामान्य माणसाला कठीण जातं. पण गीता हा एक संवाद आहे. संवादात जो मुद्दा निघेल तो निघेल. अर्जुनानं प्रश्न उपस्थित केला की माझ्याच आप्तजनांना मी कसं मारू? त्यावर भगवान श्रीकृष्णांनी मुळालाच हात घातला आणि म्हटलं की मृत्यूमुळे नष्ट होतं ते शरीर. आत्मा अविनाशी आहे. एक शरीर नाश पावलं तर तो दुसरं घेतो. तत्वज्ञानाच्या अंगानं असं बरंच बोलून झाल्यावर भगवंत थोडंसं लौकिक पातळीवर उतरतात आणि अर्जुनाचं आत्ताचं कर्तव्य काय याकडे वळतात. त्या संदर्भातली ही ओवी आहे. स्वधर्म असा शब्द इथे आला आहे. ज्याचं त्याचं कर्तव्य असा त्याचा अर्थ आहे. क्षत्रिय आणि त्याचं कर्तव्य ही गीतेच्या काळातली परिभाषा आहे. आजच्या काळात जो कोणी सैन्यात नोकरी करतो त्याचं कर्तव्य शत्रूशी लढणं हे आहे असं म्हटलं जाईल. आपलं कर्तव्य एखाद्यानं पार न पाडणं हे योग्य मानलं जात नाही. हे कौरव आपलेच नातेवाईक आहेत म्हणून अर्जुनाला त्यांचा कळवळा आला आहे. पण कुणाबद्दल कळवळा वाटला म्हणून कर्तव्य बाजूला सारता येणार नाही. एखाद्यानं दयाळूपणाच्या आहारी जाऊन आपलं कर्तव्य नीट पार पाडलं नाही तर तो दोषच ठरतो. कुणीतरी चोरी केली आहे किंवा कुणी कायदा मोडला आहे असं आढळलं तर राज्यकर्त्यांनी त्याला शिक्षाच केली पाहिजे. तिथे अपराध्याला सहानुभूती दाखवली ही सबब योग्य ठरणार नाही. तसं केलं तर ती कर्तव्यात कसूर झाली असं जाणकार आपलं मत देतील. म्हणून ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, जो स्वधर्म आहे म्हणजे जे आपले कर्तव्य आहे ते कधीही टाकता येणार नाही. पुढं ज्ञानदेव भगवंताच्या मुखानं अर्जुनाला प्रश्न टाकतात, केवळ आपण कृपाळूपणानं वागलो म्हणून कर्तव्य चुकीच्या दोषातून कोणाची सुटका होईल का? ज्ञानदेवांचं म्हणणं असं की तशी सुटका होणार नाही.